नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपल्या व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो अशा प्रकारचा विषय आहे की आयुष्याचं दुसरं नाव हे समस्याच आहे आणि एम पी एस सीची परीक्षा ही देखील एक समस्या आहे आणि तिला सोडवण्याचा मार्गसुद्धा साधा सोपा नाही. इथे या दिव्यातून आपल्याला पार जे आहे ते जावंच लागतं. तर कोणकोणत्या दिव्यातून तुम्हाला पार जावं लागतं किंवा आयुष्य म्हणजे एक प्रकारची आपली समस्याच असते. ज्याच्या आयुष्यामध्ये समस्या नाहीत तो कुठल्या तरी एक भलत्या वेगळ्याच ट्रॅकवरती आहे, लक्षात ठेवा. तो नुसता माणूस म्हणून फक्त या सृष्टीवरती जन्माला आलेला आहे. त्याच्या आयुष्यापुढे ना कुठलं ध्येय आहे ना काही त्याच्या आयुष्यामध्ये नवीन गोष्टी घडतायत. आता तुम्ही एम पी एस सीचं जे ध्येय आहे ते तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ठरवलेलं आहे. तर आता ते ध्येय जरी तुम्ही ठरवलं असेल तर तुमच्या मार्गामध्ये ज्या आहेत त्या अनेक अशा समस्या ज्या आहेत त्या उभ्या राहणार आहेत. तर त्या समस्या तुम्ही कशा सोडवू शकता तर त्याच्या संदर्भामधील आपला हा व्हिडिओ आहे. किंवा आधी पहिल्यांदा आपण समस्येबद्दल बोलून घेऊया, म्हणजे तुमचे जरा जे तुमचं मोटिवेशन थोडंसं लो झालेलं असेल ते तुमचं मोटिवेशन थोडंसं हाय होऊन जाईल. ठीक आहे. तर ही एम पी एस सीचा जो मार्ग आहे, ती जी समस्या आहे तिला सोडवण्याचे काही मार्ग असतात. तर ते कोणत्या पद्धतीने तुम्ही ही जी एम पी एस सीची समस्या आहे ती तुम्ही सोडवू शकता. कारण ही जी समस्या जर सोडवली, समस्या म्हणजे काही एम पी एस सीचा अभ्यास कशा प्रकारे तुम्ही करू शकता, ठीक आहे, किंवा त्यासाठी कोणत्या दिव्यातून तुम्हाला जावं लागतं. जर ही समस्या जर तुम्ही व्यवस्थित सोडवून घेतली एका राईट डिरेक्शननी तर शंभर टक्के तुम्ही या दिव्यातून पार जाऊन तुमचं आयुष्य कुठेतरी तुम्ही सेटल करू शकता. तर त्या संदर्भामध्ये आपल्याला जे आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला डिस्कस करायचं आहे. तर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती सध्या जे के टुडेची जी मराठीमध्ये व्हिडिओ सिरीज आहे फ्रीमध्ये ती सुरू आहे. आपल्याला एक वर्षभराचे करंट अफेअर्स तिथं क्लिअर करायचे आहेत. सगळे झालेले व्हिडिओज तुम्ही बघून घ्या. प्लस मोटिवेशनलचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती असतात, जेणेकरून जर तुम्हाला लो फील होत असेल तर नक्कीच आपले व्हिडिओज ओपन करून तुम्ही ऐका, तुम्हाला नक्कीच एक मोटिवेशन मिळून जाईल आणि तुम्हा तुम्ही पुन्हा एकदा जे आहे ते चांगल्या प्रकारे अभ्यास जे आहे ते करू शकता. ठीक आहे. तर आता सुरुवात करूया. तर पहिली गोष्ट म्हणजे काय, तर जीवनाचं दुसरं नाव नाव जे आहे ते समस्या किंवा प्रॉब्लेम्स आहेत. ठीक आहे. तर प्रत्येक व्यक्तीला आयुष्यामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतातच. भले तुम्ही गव्हर्नमेंट जॉबची प्रिपरेशन करा किंवा तुम्ही प्रायव्हेट लाय जॉबमध्ये तुम्ही कुठेतरी असाल, तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेतच. ठीक आहे, की जेव्हा दिवसभरामध्ये मला काय कोणते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे, त्यातून मला काय आउटपुट येणार आहे याचाच तुम्ही फक्त जे आहे ते विचार करत राहता. म्हणजे एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा, त्याचा आउटपुट बेनिफिट जो आहे तो तुम्ही मिळवायचा, नंतर पुन्हा दुसरा प्रॉब्लेम तुमच्यासमोर हा उभा ठाकलाच जातो. ठीक आहे. कारण आयुष्याचं काय प्रत्येक सरळ मार्गी कुणाचं आयुष्य जात नसतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, सरळ मार्गी हे कुणाचं आयुष्य जात नसतं. जर भले तुम्ही गव्हर्नमेंट जॉबमध्ये जरी गेला तरी तुमच्यामध्ये तुम्हाला जॉबमध्ये सुद्धा तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम्स किंवा समस्या ज्या असतात त्या तुम्हाला येऊ शकतात. त्यासाठीच चॅलेंज जे आहे ते चॅलेंज तुम्ही ॲक्सेप्ट करणं तुमच्या आयुष्यामध्ये शिकलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही चॅलेंज तुमच्या आयुष्यामध्ये ॲक्सेप्ट करणार नाही, ठीक आहे, जीवनाकडे ज्या वेळेला तुम्ही एका सकारात्मक अप्रोचने बघणार नाही तोपर्यंत ज्या काही तुमच्या आयुष्यातील समस्या असतील किंवा प्रॉब्लेम्स असतील त्या सॉल्व्ह तुमच्या होऊ शकणार नाहीत. ठीक आहे, कारण तुमच्यावरती पुन्हा अधिकारी असतात, त्यांचं तुम्हाला बोलणं ऐकावं लागेल, काहीतरी समज तुमच्या कामामध्ये काहीतरी प्रॉब्लेम्स येतील ते तुम्हाला ऐकावं लागेल. जोपर्यंत तुमचं माइंड तुम्ही स्ट्रॉंग करून घेणार नाही किंवा जोपर्यंत तुम्ही तुमच्या परिपूर्णतेकडे जाण्यासाठी प्रयत्न करणार नाही तोपर्यंत ह्या समस्या किंवा प्रॉब्लेम्स असतात ह्या तुमच्या सुटणार नाहीत. आणि समस्या किंवा प्रॉब्लेम असल्याशिवाय सुद्धा आयुष्य सुंदर बनत नाही, लक्षात ठेवा. जर सरळ मार्गे चालाय सरळ मार्गे चाला, आयुष्यामध्ये काहीच नाही, तर एक स्टेज अशी होऊन जाते की आपल्या आयुष्यामध्ये चाललंय काय हा सुद्धा तुमच्या माइंडमध्ये कुठेतरी नंतर विचार यायला लागतो. कारण तुमच्या आयुष्यामध्ये काही ध्येय नाही, काही टार्गेट नाही, तर समस्या सुद्धा नसणारच आहेत. तुम्ही फक्त सरळ मार्गे चाललाय, एक लिमिट असते त्याला कुठेतरी सरळ मार्गाने जाण्यासाठी, पण नंतर तुमच्या मनामध्ये तुम्हाला आयुष्य जे आहे ते नीरस वाटायला लागेल नंतर हळूहळू. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये समस्या येणारच, त्या तुम्हाला सॉल्व्ह करायच्या असतात, त्या कशा पद्धतीने सॉल्व्ह करायच्या असतात तर हे तुम्हाला जे आहे ते अनुभव जो असतो, तर आता तुमचे पाठीमागच्या आता तीन चार वर्षापासून जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर ते तुम्हाला तीन चार वर्षाच्या प्रिपरेशनमध्ये जो काही अनुभव आलेला असेल त्या अनुभवातून शिकून तुम्ही ही समस्या किंवा प्रॉब्लेम असेल एम पी एस सीचा तो तुम्ही शंभर टक्के सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, त्याच्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही की माझ्यासमोर इतका मोठा अभ्यासक्रम आहे किंवा एवढे मला पुस्तक वाचायचे आहेत, तर काही सुद्धा टार एक स्मॉल टार्गेट ठेवा, स्मॉल स्मॉल टार्गेट डेली ठेवा, ते कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. कंप्लीट केल्यानंतर स्वतःला शाबासकी द्यायला विसरू नका अजिबात कुणीही. ठीक आहे, तर कंप्लीट स्मॉल टार्गेट ठेवा, एकदम सगळं संपणार नाही हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, सगळं कुणालाच सिलेबस जो आहे तो एकदम संपत नसतो. स्मॉल स्मॉल टार्गेट ठेवल्यानंतर सिलेबस जो आहे तो पुढे पुढे निघून जातो. आणि या समस्या किंवा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह कसे करू शकता, तर एम पी एस सीने आपल्याला दिलेले एक आरसा आहे की एम पी एस सीने विचारलेल्या पाठीमागच्या झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका, त्या प्रश्नपत्रिकेचा जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तरी सुद्धा तुमच्या समस्या किंवा प्रॉब्लेम्स असतील, एक तुम्हाला हिंट मिळून जाते की हा बाबा की अशा प्रकारे एम पी एस सी किंवा आयोग आहे त्याच्यावरती प्रश्न तुम्हाला विचारतं. ठीक आहे, तर हे ऑलरेडी मार्ग सुद्धा आहेत, ते प्रॉब्लेम सोडवण्याचे मार्ग सुद्धा आहेत, फक्त तुम्ही तिथेपर्यंत पोहोचणं गरजेचं असतं किंवा तुमचं माइंड शार्प ठेवणं तुम्हाला गरजेचं असतं. नक्कीच तुमचे समस्या किंवा प्रॉब्लेम्स असतील ते तुमचे सुटू शकतात, लक्षात ठेवा. दुसरा पॉईंट आहे की समस्या नाही तर आयुष्य नसल्यासारखंच वाटतं, म्हणजे नीरस वाटतं की काय चाललंय काय चाललंय अशा प्रकारचे तुम आपलं आयुष्य जे आहे ते वाटत राहतं, कारण तुम्ही चॅलेंजेस कुठले घेतले घेत नाहीये. समजा तुम्ही दहा पेजेस जर दिवसभरामध्ये वाचायचं ठरवलं आणि जर तुम्ही वाचतच नसाल तर एक क्षण असा येईल की आपण चुकतोय कुठेतरी, याची जाणीव तुम्हाला आतल्या मनामधून यायला तुम्हाला सुरुवात होईल. त्याच्यामुळे समस्या नाही तर आयुष्य कसं वाटतं, नसल्यासारखंच वाटतं, लक्षात ठेवा. आणि एम पी एस सी मध्ये अभ्यास करताना तुम्हाला प्रचंड समस्या येणार आहेत. ठीक आहे, भले तुम्हाला मग एका जागेवरती बसता येत नसेल, तुमचं मन कुठेतरी इकडे तिकडे भरकटत असेल, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी एका ठिकाणी चित्त लावून तुम्हाला बसणं फार गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःला सवयी लागत नाही तोपर्यंत तुम्ही ह्या समस्येमधून कधीच बाहेर पडू शकणार नाही. त्याच्यामुळे स्वतःला सवयी लावणं, म्हणून मी ट्वेंटी वन डेचं चॅलेंज कशासाठी दिले तर त्यासाठीच दिले की ॲटलिस्ट तुम्हाला एक सवय तरी लागेल. तुम्ही स्वतःला ते एकदा टाइम टेबलमध्ये गुरफटून एकदा घेतलं की तुमच्या मनाला इकडे तिकडे कुठे भरकटण्यासाठी जागा मिळणार नाही. ठीक आहे, मनाला तुम्ही जितक्या वेळा गुंतवून ठेवाल तितक्या वेळा तुमच्यासाठी पॉझिटिव्ह माइंडसेटनंच ते मन काम करेल. जर तुम्ही शांत राहिला आणि तुम्ही काहीच अभ्यास केला नाही तर रात्री तुम्हाला निगेटिव्ह विचारच येणार आहेत, रात्री तुमची झोप सुद्धा पूर्ण येणार नाही, नंतर तुम्ही डिप्रेशनमध्ये जाऊ शकता. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला कुठेतरी बाजूला सरकवून आपल्याला ही लढाई जी आहे ती एम पी एस सीची जर जिंकायची असेल तर ह्या समस्या कुठेतरी सोडवणं, आपल्या मनावरती कंट्रोल ठेवणं हे फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. तर समस्या नाही तर आयुष्य कसं वाटतं, तर नसल्यासारखंच वाटतं. त्याच्यामुळे बेटर वे आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या आपण नक्की सोडून पुढे पुढे जाण्याचा सर्वांनी शंभर टक्के प्रयत्न जो आहे हा केला पाहिजे.
पुढची गोष्ट अशी आहे की फक्त समस्या सोडवण्यामध्ये जो व्यस्त आहे तोच आयुष्य चांगल्या प्रकारे घडवू शकतो. कारण का? कारण त्यांनी इतक्या समस्या आजपर्यंत त्याच्या आयुष्यामध्ये ज्या सोडवलेल्या असतात त्यामधून त्याला मिळालेला जो अनुभव असतो तो अनुभवच त्याचं आयुष्य घडवत असतो. मग तुम्ही भले तुम्ही प्रिपरेशन जर्नीमध्ये असाल किंवा ऑलरेडी गव्हर्नमेंटच्या जॉबमध्ये असाल किंवा प्रायव्हेट जॉबमध्ये असाल, ज्यांनी ज्या समस्येवरती त्याच्या येणाऱ्या पुढं म्हणजे मात केलेली असते आणि ती समस्या जर पुढे त्याला उद्भवली तर तो काय करतो, त्यांना ऑलरेडी ती समस्या सोडवलेलीच असते. जर ती समस्या पुन्हा आली तर ती पुन्हा तो काय करतो, सोडवून टाकतो इमिजिएटली. तसंच एमपीएससीच्या परीक्षेचं देखील आहे. समजा तुमची एकदा प्रिलिम निघाली तर नंतर तुमच्या प्रिलिम अडक अडकतात का कुठं, तर कुठेच अडकत नाही. कारण तुम्हाला ती समस्या कशी सोडवायची याचं तुम्हाला परिपूर्ण ज्ञान जे आहे ते मिळालेलं असतं. त्याच्यामुळे फक्त समस्या सोडवण्यामध्ये जो व्यस्त आहे तो चांगल्या प्रकारे त्याचं आयुष्य घडवत असतो, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे समस्या सोडवण्या समस्या सोडवण्याचे मग काही प्रकार असतील, मग तुम्ही रेफरन्स बुक करणं, टाइम टेबल फॉलो करणं, नियोजन तुमचा अभ्यास करणं, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या कुठेतरी बॅक ऑफ माइंडला असल्या असल्या पाहिजेत. आणि मेन म्हणजे तुमच्या मनावरती तुमचं नियंत्रण असलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनावरती नियंत्रण ठेवणार नाही, तुमची जी बॉडी आहे ती तुमच्या अंडर कंट्रोलमध्ये पाहिजे. तुमच्या बॉडीला जर कोणी दुसरं कंट्रोल करत असेल तर ते मग फार मोठ्या तुम्ही खड्ड्यामध्ये पड पडता, लक्षात ठेवा. तर त्याच्यामुळे तसं न करता आपल्याला एक समस्या सोडवण्यासाठी आपल्या मनावरती नियंत्रण ठेवून ही जी लढाई आहे ती आपल्याला जिंकायची आहे, लक्षात ठेवा. आणि तुमच्या मनावरती तुमचं नियंत्रण असलं पाहिजे, कारण मन तुमचं आहे, ठीक आहे. त्या मनामध्ये दुसरे इतरत्र विचार नको. आत्ता आपल्याला गरज काय आहे, आपल्याला आत्ता एमपीएससीतून एखादी पोस्ट हवी आहे. पोस्ट मिळवण्यासाठी आपल्याला कुठल्या स्टेप घेणं गरजेचं आहे, टाइम टेबल, रेफरन्स पुस्तकं, पी वाय क्यू, दिवसभराचं वेळेचं नियोजन हे करणं गरजेचं आहे, ठीक आहे, ना की बाकीचा जगाचा विचार करणं गरजेचं आहे. तर आपण सुद्धा कुठेतरी स्वतः एक स्पेसिफिक टाइमसाठी सेल्फिश होणं फार गरजेचं आहे. कोणी तुमचं घर चालवायला येणार नाही, तुमचं घर हे तुम्हाला स्वतःला चालवायला लागतं लाईफमध्ये, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ह्या गोष्टी जर करायच्या असतील तर कुठेतरी तुमच्या मनावरती नियंत्रण ठेवून समस्या सोडवण्यामध्ये तुम्ही व्यस्त राहा, निश्चितपणे तुमचं आयुष्य चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. पुढचा पॉईंट असा आहे की चांगलं आयुष्य बनवण्यासाठी जो व्यक्ती आहे तो शंभर टक्के आव्हानं स्वीकारतो. तुम्ही जर चॅलेंजलाच घाबरला, इतका मोठा आवाका पडलेला सिलेबसचा कसा कव्हर करू, जर जो जोपर्यंत तुम्ही चॅलेंज ऍक्सेप्ट करत नाही तोपर्यंत तुम्ही त्या फक्त कळका कळपामधून चाललाय, ठीक आहे. फक्त एक प्रकारचा कळप असतो, त्या कळपामध्ये तुम्ही गेलाय, जिकडे दुनिया जाते तिकडे तुम्ही चाललाय, जिकडे दुनिया जाते तिकडे तुम्ही चाललाय, असं होऊन जातं. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये ना काही चॅलेंजेस आहेत, ना काही तुमची करण्याची कपॅसिटी राहते, ना काही तुम्ही चांगल्या विचार करू शकता, फक्त चाललंय म्हणून चाललंय आयुष्य. असं जर आयुष्य तुम्हाला हवं असेल तर कुठेतरी मग प्रायव्हेट जॉबमध्ये तुम्ही गेलेला परवडता. आणि जर तुम्हाला एमपीएससीतून एखादी पोस्ट हवी असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये चॅलेंजेस येणार आहे, ते चॅलेंज तुम्हाला ऍक्सेप्ट करावे लागतील. मग तुमचं एज जास्त झालेलं असेल, तुम्ही जॉब करून जर तुम्हाला प्रिपरेशन करायचे असेल तर ते चॅलेंजेस आहे तुमच्यासाठी एक प्रकारचं. कारण जॉब करून प्रिपरेशन करणं याच्यामध्ये सुद्धा तुमची दमछाक जी आहे ते होणारच आहे, पण तुमचं मनावरती तुमचं नियंत्रण असलं पाहिजे. तुमच्या माइंडवरती जोपर्यंत तुम्ही काबू ठेवणार नाही तोपर्यंत तुम्ही हे जी लढाई असेल एम पी एस सीची तुम्ही जिंकू शकणार नाही. ठीक आहे, तर टाइम टेबल नियोजन फॉलो करणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे चांगलं आयुष्य करणं बनवण्यासाठी तुम्ही चॅलेंज आहे ते तुम्ही चॅलेंज ॲक्सेप्टच केलं पाहिजे कसल्याही परिस्थितीमध्ये. कारण जोपर्यंत तुम्ही चॅलेंज आणि बरं तुम्ही चॅलेंज जर ॲक्सेप्ट केलं नाही, जर जर तुम्ही राज्यसेवेमधून समजा झाला राजपत्रित अधिकारी झाला, डी सी झाला किंवा तहसीलदार झाला, दोन तीन तालुके तुमच्या अंडरमध्ये तुम्हाला मिळाले, तर तुम्ही तो कसा हँडल करणार? ठीक आहे, कसा हँडल करणार? जर तुमचं मनच जर कणखर तुम्ही बनवलेलं नसेल तर ते तुम्ही करू कसं तरी, कसं करणार तरी कसं त्याला. त्याच्यामुळं चांगलं आयुष्य बनवण्यासाठी चॅलेंज ॲक्सेप्ट करणं फार तुमचं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चॅलेंज ॲक्सेप्ट करा. आव्हान ज्यावेळी तुमच्या आव्हानांचा पाठलाग करता करता काय करायचं आहे तो परिपूर्ण होण्याचा तुम्ही प्रयत्न करता. ठीक आहे, चॅलेंज ॲक्सेप्ट केलं, एक चॅलेंज पूर्ण करण्यासाठी मग तुम्ही विचार करायला लागता की समजा आता इतिहासा विषयाचं चॅलेंज तुमच्या समोर आहे, मला इतिहास विषय चांगल्या प्रकारे करायचा आहे, तर त्यासाठी मला कुठलं संदर्भ पुस्तक वाचायचं आहे. ठीक आहे, इथून तुमचा विचार चालू होतो. मला दिवसभरामध्ये कुठला स्लॉट त्या विषय इतिहास या विषयासाठी मला प्रिपरेशनसाठी द्यायचा आहे किंवा सगळ्या विषयांच्या बाबतीमध्ये तसं तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही काय एक एक स्लॉट त्याला दिलेला आहे ते तुम्ही परिपूर्ण करण्याचा त्या विषयामध्ये तुम्ही होण्याचा प्रयत्न करू शकता. आपल्या हातामध्ये फक्त परिपूर्ण होणंच असतं. ठीक आहे, परिपूर्णतेकडे आपण वाटचाल फक्त करण्यासाठी प्रयत्न करत असतो, पण ते शंभर टक्के देऊन तुम्हाला परिपूर्ण होण्याचा प्रयत्न जो आहे हा तुम्हाला करावा लागेल. म्हणजे आव्हानाचा पाठलाग करता करता तुम्ही परिपूर्ण होण्याचा प्रयत्न करता आणि या परिपूर्ण होण्याच्या जर्नीमधूनच तुम्ही जो आहे तो यशाचं शिखर जे आहे ते तुमचं गाठू शकता. मात्र जर आव्हानच तुम्ही स्वीकारले नाही आणि आव्हानाचा पाठलागच केलेला नाहीत आणि ती समस्या जर सोडवण्यासाठी तुम्ही काहीच प्रयत्न केलेले नाही तर तुम्ही परिपूर्ण तरी कसं बनवू शकता. त्याच्यामुळे आव्हान चॅलेंज ॲक्सेप्ट करा. ट्वेंटी वन डेचं चॅलेंज आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, ते तुम्ही ॲक्सेप्ट करा, त्याचा पाठलाग करा आणि ते परिपूर्ण होण्यासाठी तुम्ही शंभर टक्के प्रयत्न करा. आणि मेन म्हणजे कॉन्फिडन्स राहा, कॉन्फिडंटली तुम्ही सगळ्या जे आहे ते चॅलेंज आहे ते ॲक्सेप्ट करून पुढे पुढे जाण्याचा तुम्ही शंभर टक्के प्रयत्न जो आहे हा केला पाहिजे. पुढचा मुद्दा आहे की सालून सलाखून घेतल्याशिवाय आपण एखादी एक चांगली वस्तू देखील खरेदी करत नाही मार्केटमधून. तर आयुष्य तरी सुद्धा तुम्हाला चांगले दिवस असेच दाखवेल अशी अपेक्षा तरी कशी ठेवता? तुम्हाला असंच बसून कोणी हातामध्ये तुमच्या पोस्ट आणून देणार नाही. त्यासाठी तुम्हाला सालून तलाखून ह्या जर्नीमधून निघावंच लागेल. त्याचवेळी तुम्हाला एखादी पोस्ट जी आहे ही तुम्हाला हातामध्ये मिळेल. नुसता विचार करत बेडवरती पडलाय, मी डीसी झालो, मी तहसीलदार झालो, मी डीवायएसपी झालो, अरे कसं तसं नाही होऊ शकत. त्याच्या त्यासाठी तुम्हाला सालुकून तलाखून याच्यामधून निघावंच लागेल. त्या त्या विषयाची जी गरज आहे ती तुम्हाला पूर्ण करावीच लागेल, तर आणि तरच तुम्ही या जर्नीमधून कुठेतरी बाहेर निघता, लक्षात ठेवा. ठीक आहे, या समस्येमधून तुम्ही बाहेर पडू शकाल. त्याच्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी जागे व्हा, नियोजन बनवा अभ्यासाचं आणि ह्या यातून कुठेतरी बाहेर पडण्याचा सर्वांनी प्रयत्न जो आहे हा केला पाहिजे. नाहीतर मग वर्षानुवर्ष यातून निघून जातात आणि कधी वर्ष निघून गेली एक फेज अशी येते की आपण काय केलं आयुष्यामध्ये असं तुम्हाला वाटायला सुरुवात होईल. कारण एकतरी तुमच्या बायोडाटामध्ये गॅप पडलेला असतो, नंतर तुम्ही जर्नीमध्ये असता एम पी एस सीच्या ना एम पी एस सीतून पोस्ट मिळते ना इकडे बायोडाटामध्ये गॅप पडतो. मग पुन्हा तुम्ही आठ दहा वर्षानंतर मग पुन्हा प्रायव्हेटमध्ये गेला तर प्रायव्हेटवाले तुम्हाला विचारणार की आतापर्यंत तुम्ही काय केलं, मग त्यांना तुम्ही सांगणार की मी आतापर्यंत एम पी एस सीच करत होतो. तर ते कसं काय एक्सपेक्ट करतात, कारण, कारण त्यांना एक्सपिरियन्सवाला पर्सन ते कुठेतरी हवा असतो, तर ते सुद्धा एक्सपिरियन्स आपल्याकडे नसतो. त्याच्यामुळे हे कुठेतरी एक मायाजाल आहे. यातून लवकर तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल तर रियालिटी किंवा प्रॅक्टिकली बेसला येऊन तुम्हाला कुठेतरी विचार करून या समस्येतून बाहेर पडावं लागेल. ठीक आहे, आणि शंभर टक्के तुम्ही बाहेर पडू शकता, कारण अजून इतक्या वेळ तुम्ही थांबलेला आहे तर थोडासा अजून अवधी आपल्या काही चुकलेलं आहे याच्या पाठीमागे त्याचा विचार करून यामधून तुम्ही शंभर टक्के बाहेर पडण्याचा सर्वांनी प्रयत्न जो आहे हा केला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर फक्त देवाचा धावा करून समस्या कधीही सुटणार नाही, त्यासाठी कर्म हे करावंच लागतं. मग जो कर्म चांगला करतो देव सुद्धा त्याला सहाय्य करतो. ठीक आहे, नुसतं परीक्षा आली तर देवाचा धावा करून देवासमोर तास तास घालवणं, दोन दोन तास घालवणं अभ्यास नाहीच. नुसतं देवाचा धावा करायचा त्यासाठी तुम्हाला देव मदतीला येणार नाही, त्यासाठी तुम्हाला कर्म करावे लागतील चांगली, आणि चांगली कर्म केल्यानंतरच देव सुद्धा तुम्हाला कुठेतरी सहाय्यभूत ठरू शकेल. ठीक आहे, त्याच्यामुळे फक्त देवाचा धावा करत बसू नका, कर्म करायला सुरुवात करा. असणं जे आहे भक्ती जी आहे ती असलीच पाहिजे. ठीक आहे, पॉझिटिव्हनेस हा तुमच्या स्वतःच्या माइंडमध्ये असलाच पाहिजे, मात्र त्यासाठी कर्म देखील करा. ठीक आहे, नंतर मग देव सुद्धा तुम्हाला शंभर टक्के कुठे ना कुठेतरी सहाय्य करेल, कारण तुम्ही चांगली कर्म केलेली असतात, त्या विषयाला तुम्ही न्याय दिलेला असतो, निश्चितपणे तुम्हाला कुठे ना कुठेतरी त्याची मदत जी आहे ती मिळून जायला होणारच आहे. ठीक आहे, तर मग एमपीएससीची जी समस्या आहे ती तुम्ही कशी सोडवू शकता? आता मगाशी जे पॉईंट डिस्कस करता करता आपण ज्या गोष्टी चर्चिल्या तर त्यामधून पहिली समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न केला पाहिजे. प्रयत्न म्हणजे कशा प्रकारे केला पाहिजे, जे काही विषयाचे संदर्भ पुस्तकं आहेत ते तुम्ही घ्यायसाठी प्रयत्न केला केलेलाच असेल, ते सगळं तुमच्याकडे आहे ऑलरेडी. संदर्भ पुस्तक तुमच्याकडे आहेत, झालेल्या प्रश्नपत्रिका देखील तुमच्याकडे आहेत. ठीक आहे, तर ज्या काही गोष्टी गरजेच्या होत्या समस्या सोडवण्यासाठी त्या सगळ्या गोष्टी आता तुमच्याकडे अवेलेबल आहेत. ठीक आहे, मग एक एक टप्पा हा झाला. दुसरा टप्पा असा आहे की समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला दिवसभराचं अभ्यासाचं नियोजन जे आहे हे तुम्हाला करायचं आहे. दिवसाचं नियोजन म्हणजे तुम्हाला आज काय वाचायचं आहे, ठीक आहे, आज काय वाचायचं हे तुम्ही एका चॅप्टरच्या एका वहीच्या पानावरती कुठेतरी लिहून घ्या. हे मला आज माझं टार्गेट आहे, हे मला संपवायचं आहे. ठीक आहे, ह्या चॅप्टरमधला हा पॉईंट मला संपवायचा आहे. मग इतिहास असेल, भूगोल असेल किंवा तुम्ही कुठलाही अभ्यास तुम्ही ज्या पद्धतीने करता त्या प्रकारे त्या त्या चॅप्टरमधले जे कन्सेप्ट असतील त्या तुम्हाला पूर्ण करण्यासाठी दिवसभराचा अभ्यासाचं नियोजन जे आहे हे तुम्हाला आखायचं आहे. तिसरा मुद्दा असा आहे की समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला वेळेचं नियोजन करावं लागेल. एकदा तुम्ही दिवसभराचं अभ्यासक्रमाचं नियोजन आखलं, आता कुठल्या विषयाला मला किती वेळ द्यायचा आहे दिवसभरातला, त्याचं तुम्हाला टाइम टेबल जे आहे ते बनवावं लागेल. ठीक आहे, म्हणजे अभ्यासाचं वेळापत्रक तुम्हाला बनवावं लागेल आणि त्याला तंतोतंत फॉलो करावं लागेल. असं नाही की सगळं बनवलं पण फॉलो केलं नाही, तसं नाही होणार. ठीक आहे, आणि एक म्हणजे तुम्हाला रेग्युलरली सराव करावा लागेल. सराव म्हणजे कसा, पीवायक्यूच्या माध्यमातून सराव असेल किंवा जे तुम्ही कंटिन्युअसली वाचता त्याची सतत उजळणी करणं असेल, तर त्यासारखी सारखा सतत सतत सराव जो आहे हा तुम्हाला करावा लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला कष्ट किंवा मेहनत जी आहे हे रेग्युलरली तुम्हाला करावी घ्यावीच लागणार आहे. तर आणि तरच तुम्ही एमपीएससीच्या समस्येमधून लवकरात लवकर तुम्ही बाहेर पडू शकता आणि एखादी पोस्ट काढून, ठीक आहे, आणि दररोज उठून तुम्हाला त्याच त्याच गोष्टीची कसरत जी आहे ती करावीच लागणार. ह्याला कुठलंही एक्सक्युजेस देऊन चालणार नाही. ठीक आहे, कारण हे आपण स्वतः जे ध्येय आहे ते निवडलेलं आहे. ठीक आहे, स्वतः ध्येय निवडलेलं नाही की कोणी सांगितलंय म्हणून तुम्ही एमपीएससीच्या फील्डमध्ये आलाय. हे तुम्ही स्वतः ध्येय निवडले, तुम्हाला स्वतःला वाटते की आपण अधिकारी बनावं, तर त्यासाठी येणाऱ्या समस्यांना सुद्धा तुम्हालाच फेस करायचं आणि त्या समस्यामधून सुद्धा तुम्ही स्वतःला स्वतः स्वतःला बाहेर काढायचं आहे आणि ते तुम्ही करू शकता, शंभर टक्के करू शकता. फक्त सांगितलेले मुद्दे कुठे ते तुमच्या बॅक ऑफ माइंडला राहू देत आणि व्यवस्थित प्रिपरेशन करा. अजून सुद्धा वेळ गेलेली नाही. ठीक आहे, व्यवस्थित नियोजन बनवा, अभ्यासाचं टाइम टेबल बनवा, रेफरन्स पुस्तकं चांगली प्रत्येक विषयाची दोन दोन चांगली करा, पी वाय क्यूची प्रॅक्टिस करा, शंभर टक्के तुम्हाला एखादी तरी पोस्ट जी आहे या एम पी एस सीच्या जर्नीमधून तुम्हाला कुठेतरी मिळून जाईल. फक्त मेन म्हणजे मनावरती तुमचं नियंत्रण ठेवा आणि कन्सिस्टन्सी ठेवा, शंभर टक्के कुठे ना कुठेतरी तुम्हाला एखादी तरी पोस्ट ही मिळून शंभर टक्के जाईल. ठीक आहे, नक्की चॅनल आपला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.